संक्रांतीच्या हळदी कुंकू असो, बोरनान असो, फॅमिली फंक्शन असो किंवा बेबी शॉवर फंक्शनमध्ये रुखवताच्या ठिकाणी ठेवण्यासाठी न तुटणारी, न बिघडणारी तिळाची वडी बनवायची तरी कशी ते आता पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपल्या सर्वांना निवेदन आहे, Sanju's World या आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करून ठेवा. सांगायचं म्हणजे सबस्क्राईब करण्यासाठी कोणतेही पैसे मोजावे लागत नाहीत. तर चला वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
Sanju's World या आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
मऊ आणि खुसखुशीत तिळाची वडी बनवण्यासाठी इथे मी तीळ घेतलेले आहेत. वाटीने मापाल तर 2 वाटी तीळ आहेत, वजनी माप बघाल तर हे तीळ पाव किलो आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तीळ ऑलरेडी ड्राय रोस्ट करून ठेवलेत. अशा पद्धतीने तीळ लगेचच करपतात. तडतडण्याचा आवाज आला ना की गॅस लगेचच बंद करा, नाहीतर तीळ करपतील. नंतर इथे घेतलेत शेंगदाणे. शेंगदाणे 2 वाटी आहेत आणि वजनी माप आहे पाव किलो शेंगदाणे. तर बघा इथे शेंगदाणे देखील मंद आचेवरती 8 ते 10 मिनिट खमंग भाजून घेतलेत आणि शेंगदाणे थंड झाल्यावरती त्याचे टरफल काढून घेतलेले आहेत. नंतर इथे गूळ चिरून ठेवलाय. केमिकल विरहित शुद्ध देशी गूळ घेतलेला आहे. तुम्ही साधा गूळ वापरला तरी चालेल, फक्त ही काळजी घ्या की तिळाची वडी बनवताना चिक्कीचा गूळ वापरू नका, साधाच गूळ वापरायचा आहे. आता गुळाचं वजनी माप बघायचं झालं तर हा अर्धा किलो गूळ आहे आणि वाटीने मापाल तर इथे मी 4 वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. या वाटीने मी ही तिन्ही जिन्नस मापून घेतलेले आहेत. कोणतेही बाउल घ्या, वाटी घ्या, फक्त एकच माप ठेवा. जर तुम्ही 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे घेणार असाल तर 2 वाटी गूळ घ्या. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. 100% तुमची तिळाची वडी बिलकुल बिघडत नाही. आता पुढची स्टेप बघूयात. इथे मी मिक्सर जार घेतलाय, त्यामध्ये आधी घालूयात भाजलेले तीळ. तीळ थोडे थोडे घालून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद करत तीळ वाटून घ्यायचे आपल्याला. तिळाची वडी बनवण्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तीळ जाडसर वाटून घेतलेले आहे. बारीक केलेले तीळ प्लेटमध्ये काढूयात. ओके, आता भाजून ठेवलेले शेंगदाणे देखील याच मिक्सरच्या भांड्यात घालूयात. शेंगदाणे सुद्धा जाडसर वाटून घ्यायचे, खूप बारीक वाटायचं नाहीये. वाटलेले शेंगदाणे देखील तिळाची पावडर ज्या प्लेटमध्ये आहे त्यातच बारीक केलेले शेंगदाणे घालूयात.
जाडसर पूड केलेले शेंगदाणे आणि तीळ एकत्र मिक्स करूयात. एकजीव करायचं आहे आणि यानंतर यामध्ये जात आहे 1 चमचा सुंठ पावडर घालूयात आता. त्याचसोबत 1 चमचा वेलदोड्याची पावडर. वेलची आणि सुंठ पावडर मिश्रणात घातल्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याच्या पावडरीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात. सर्व जिन्नस एकत्र मिसळून घेऊया. वेलची आणि सुंठ पावडर घातल्यामुळे त्याचा फ्लेवर आहे ना तिळाच्या वडीमध्ये खूप छान उतरतो. आता गॅसवर जाडबुडाची कढई गरम होत आहे. यामध्ये सर्वात आधी 2 चमचे साजूक तूप घालूयात. तूप घातल्यानंतर घालूया चिरून ठेवलेला गूळ. गूळ चिरून घ्या किंवा किसून घ्या, कसंही चालेल, फक्त बारीक करून घ्यायचंय म्हणजे गूळ लवकर मेल्ट व्हायला मदत होते. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची. गूळ तुपासोबत छान मिसळून घ्यायचंय. तर बघा तुपामध्ये गूळ मस्तपैकी मिक्स झालेला आहे. आपली तिळाची वडी सुपर टेस्टी हवी यासाठी आपण ॲड करत आहोत जायफळ. अंदाजे पाव चमचाभर जायफळ किसून घालत आहे. जायफळ नसेल तरी काहीच हरकत नाही. ऑलरेडी आपण सुंठ आणि वेलदोड्याची पावडर घेतली असल्यामुळे वडी जबरदस्त टेस्टी तयार होणार आहे. मिक्स करूयात. अगदी परफेक्ट. बघा गूळ इथे पूर्णपणे वितळलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाहीये. गूळ वितळल्यावर पातळ होतो, त्यातच बाकीचे सर्व जिन्नस ॲड करायचे आहेत. आता यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याची जाडसर पूड करून ठेवलेली आहे, ती कढईमध्ये वितळलेल्या गुळाच्या मिश्रणात घालूयात. लगेचच आपण अजून एक इन्ग्रेडियंट तिळाच्या वडीसाठी वापरणार आहोत, ते म्हणजे इथं 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे तिळाच्या वडीची चव अप्रतिम लागते. आता या स्टेपवरती किचनमध्ये नेहमी वापरात येणारे सुके खोबरे किसून घाला किंवा खोबरे नाही टाकले तरी चालेल. कोकोनट घातल्यावर लगेचच पटपट मिश्रण एकजीव करायचे. शेंगदाणे, तीळ, खोबऱ्याची पावडर गुळाच्या मिश्रणात पटापट मिसळून घ्यायचं आहे. ही स्टेप अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची, नाहीतर मिश्रण लगेचच करपते. मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली की मिश्रणात एक अर्धा चमचाभर साजूक तूप घालूयात. परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचंय. तिळाच्या वडीसाठीचं मिश्रण इथे बघा तयार आहे. आता या स्टेपवरती गॅस बंद करायचा आहे. तर एक ताट उलटे ठेवून ताटाला मी ऑलरेडी तूप पसरवून ठेवलेलं आहे. तुम्ही तूप लावा किंवा तेल लावा. तुपाने ग्रीस केलेल्या ताटावरती वडीसाठीचं मिश्रण घालूया. मिश्रण गरम असताना लगेचच ताटावर घालायचं. ही प्रोसेस फटाफट करायची आहे. मिश्रण गरम असल्यामुळे हव्या त्या आकारात वड्या पाडता येतात. तिळाच्या वडीचे मिश्रण बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता, ताटावर व्यवस्थित पसरवायचं आहे. आता आपल्या वडीला छानपैकी टेक्स्चर आणि सुपर टेस्टी खुसखुशीत वडी तयार व्हावी यासाठी वरून थोडेसे किसलेले खोबरे भुरभुरायचे. त्याचसोबत इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप घालून वाटीने प्रेस करत आहे. प्रेस करायचं म्हणजे तिळाची वडी आहे ती चवीला अप्रतिम लागते.
मिश्रण थोडंसं, अगदी थोडं थंड झालं की सुरीच्या मदतीने तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाडायच्या आहेत तशा वड्या कट करून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिट झालेत. तिळाची वडी थोडी थंड झालेली आहे. गरम असतानाच वड्या कट करून घ्यायच्यात. आता इथे मी चौकोनी शेपमध्ये वडी कट करून घेत आहे. तुम्हाला जशी हवी त्या आकाराच्या छोट्या किंवा मोठ्या वड्या कट करा.
तर इथे सुपर टेस्टी खुसखुशीत तिळाच्या वड्या तयार आहेत. एक वडी दाखवते. आहे ना खुसखुशीत आणि सुपर टेस्टी तिळाची वडी. एकदा ही वडी खाल्लीत ना तर परत परत खावीशी वाटणारी ही तिळाची वडी घरी नक्की तयार करा आणि तुमचे अभिप्राय, काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंद करायला विसरू नका. त्याचसोबत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sanju's World या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करून ठेवा. तर चला भेटूया लवकरच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.